शुभ सकाळ सर्वांना, Jay shree ram, हर हर महादेव. कसे आज सर्व? मस्तच असताल. तर आज मी एवढा आनंदी याच्यामुळे झालोय की मी कालपासून गीता वाचन करण्याला सुरुवात केली आहे. तर पहिला अध्याय सुरू केला आहे गीता वाचनाचा आणि कालपासून मन असं हलकं हलकं झालंय. म्हणजे कसं होतं, कामाच्या वेळेत आपल्याला टाइम मिळत नाही हे सर्व करायला, बट मी आता पहाटे लवकर उठून गीता वगैरे वाचन सुरू केलंय. वन बाय वन सर्व अध्याय रीड करणार आहे. असं म्हणतात की जीवनाचा सर सार जाणून घ्यायचा असेल तर श्रीमद भगवद्गीता ही अवश्य वाचली पाहिजे. वाचण्यानं श्रीमद भगवद्गीता काय हे समजते आणि श्रीमद भगवद्गीतेमध्ये जे सर्व काही आहे ते आपल्या जीवनाशी रिलेट करतं. तर आपल्या डेली रुटीनप्रमाणे आता साडेसहा वाजलेत आणि आपली बस येत असते पावणे सातला. तोपर्यंत आपण चहा घेऊन आपल्या बस स्टॉपकडे जात असतो. तर आता आपण निघूया आपल्या बस स्टॉपकडे. इथे थोडा वेळ बसलो होतो, इथे खूप शांतता असते ना, त्यामुळे इथे येऊन बसलो होतो थोडा वेळ. आता जाऊया आपल्या बस स्टॉपकडे, चहा घ्यायचा आणि त्यानंतर जायचं बस स्टॉपकडे. मला व्हिडिओ शूट करताना ना, व्हिडिओ शूट होतो बरं का व्यवस्थित, बट नॉईज आहे ना खूप येतो आजूबाजूचा, त्यामुळे मला एक प्रॉपर माईकची गरज आहे. तर माईक घेतलं. चला आता आपण आपल्या स्टॉपकडे जाऊया. बस पण आली आपली. रोड क्रॉस करताना खूप काळजीपूर्वक करावं लागते. इथे बस येते आपली. कसं आहे, आहे का नाही रुबाबात? पाटील म्हणतात मला.
A few minutes later.
Matter झाला राव. माझी ना पॅन्ट फाटली आहे आणि आता माझ्याकडे सेकंड पॅन्ट पण नाही आहे. ॲक्च्युली मी खूप ओल्ड पॅन्ट घालून आलेलो होतो, बट काय आता दुसरी पॅन्ट घेतो कंपनीतून आणि मग ती घालतो. आता काय तर ऑप्शन नाही आहे ना. मी येणार आहे समजतात लोक किती गर्दी करतात बघा. एवढी गर्दी कशासाठी करायची, पण मी भेटेल की सर्वांना. स्वार्थ के पीछे भागने वाली दुनिया किसी के लिए नहीं रुकती. और सिग्नल पडला तरी लोक थांबायला तयार नाही. अंगावरच आलं होतं एक जण, तर वाचलो की. एक तर इन्शुरन्स नाही, काय नाही.
जपून चालावं लागतंय. एक टांगी धोतर बाबाच रुबाबात की नाही. अजून तर अंधार पडला पण नाही, पण नगरपालिकेने लवकरच लाईटी ऑन केल्यात आणि सुंदर नजारा दिसतो बरं संध्याकाळी या लाईटींचा. आपण युट्यूबवरती ब्लॉग वगैरे बनवतो. माझा मित्र मला म्हणत होता की तू ब्लॉग बनवतो पण व्ह्यू वगैरे खूप कमी येतात. मी त्याला सांगितलं की भाऊ कसं आहे, आपण आहे ना कॉन्टेंट आहे ना बनवतोय ना तर ते चांगलं बनवतोय आणि चांगलं कॉन्टेंट बनवायला आहे ना वेळ आणि प्रमोट व्हायला पण वेळ लागतो. तुम्ही काहीतरी असं अश्लील कॉन्टेंट बनवा लगेच व्हायरल होऊन जातं, म्हणजे त्याला काही तथ्य पण नसतं, ते कॉन्टेंट आहे ना लवकर व्हायरल होऊन जातं. या सगळ्या गाड्या आहे ना ह्या जुन्या लोखंडापासून बनवलेल्या आहे. मी देखील आमच्या गावाकडे ना कोंबड्यांसाठी खुरडं बनवलेलं होतं. घरातील जे जुनं लोखंड वगैरे पडलेलं असायचं त्याचं बनवलेलं होतं. <laughs> दोघा तिसरा आहे बाबा. अरे बघा की आपले सर्व व्हिडिओ होऊन जाऊ द्या ना व्हायरल तुमच्या भाऊला, काय फरक पडतोय. तर तुम्ही सगळे व्हिडिओ बघा, लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉमेंट करून टाका. काय समजलं?